नमस्कार, आमच्या दुकानाचं नाव श्री साई फर्निचर सेंटर आजंती.
नमस्कार, आमच्या दुकानाचं नाव फळांची दुनिया अजंती. नमस्कार, शिवाजी जनरल सेंटर आजंती.
नमस्कार, एन बी गिफ्ट कॉन्टर अजंती.
सोमवार.
नमस्कार, आमच्या दुकानाचं नाव आहे एल डी ब्रदर इलेक्ट्र.
नमस्कार, आमच्या दुकानाचे नाव आहे जिजाऊ भाजीपाला सेंटर.
नमस्कार भाऊ, या दुकानात या. हा, काय पाहिजे?
हे खुर्ची कितीची आहे? दादा, हे कितीचे आहे रे?
अ, दोन हजाराची आहे. हे आहे सोळा हजाराचा.
सोळा हजाराचे.
हो.
अरे मग एवढा मागतो दादा. सोफा किती रुपयाचा आहे रे?
हे सोळा हजाराचा.
सोफा कमी कर ना.
अ, आणि तुमच्यासाठी
थोडा माणसाला
अ, साडे पंधरा हजार.
पंधरा हजार.
साडे पंधरा हजार घेऊन घ्या ना, चांगल्या क्वालिटीचा आहे सोफा.
दहा हजार देतो.
नाही भाऊ, जमत नाही.
नाही, दहा हजार नाही, दहा हजार, अकरा हजार, बारा हजार आखरी.
चौदा तरी द्या, चौदा चौदा तरी हजार द्या. नाही भाऊ, चौदा हजार द्या. चौदा देऊन द्या ना भाऊ, दोन हजार कमी केले आम्ही भाऊ.
नाही, बारा म्हणलं तर बारा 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 घेऊन घे, बारा
अ, द्या भाऊ, जाऊ द्या. अजून काही पाहिजे का भाऊ?
पैसा दिले पैसा माझ्याकडे. तुला काय पाहिजे का रे?
अरे मला पाहिजे.
तुला सांग, माझ्याकडे पैसे आहे, मी तुला घेऊन देतो, मग मला वापस करते.
चालते का भाऊ? थोडंसं आईची तब्येत बरोबर आहे, आपण फळं घेऊन टाकू.
चाल ना.
चाल.
या ना भाऊ दुकानात, काय पाहिजे नव्हतं तुम्हाला?
अं, आम्हाला आईची तब्येत खराब आहे, तर आम्हाला हे आपलं सफरचंद आणि टरबूज पाहिजे होतं.
हा, अननस घेऊन घ्या ना भाऊ.
अननस द्या.
अननस जास्त पैशाचा आहे, शंभर रुपयाला एक आहे, आखरी आहे भाऊ, एकच आहे, तुम्ही घेऊन घेऊ शकता शंभर रुपयाला.
किती रुपयाचा भाऊ? हो का? हं. आणि आपलं सफरचंद
सफरचंद मस्त गोड गोड आहे, तुम्ही पन्नास रुपयाला घेऊ शकता, पन्नास रुपयाला.
पन्नास रुपये.
सांगा ना मग का पाहिजे?
हे सफरचंद किती रुपये पाव आहे?
पन्नास रुपये पाव आहे, पन्नास रुपये पाव.
हो का? आणि आपलं खारक किती रुपये आहे भाऊ?
खारक तुम्हाला आता जास्त वाढेल, कारण की कोणाच्या दुकानात आहे नाही, आमच्या आहे म्हणून.
हो भाऊ, सांगा ना तुम्ही भाव सांगा फक्त. किती रुपये किलो भाऊ सांगा.
किलो शंभर रुपये किलो.
हो हो का भाऊ? अं, आपले नव्वद रुपये किलो करून द्या ना भाऊ.
नाही
एखाद्या गिऱ्हाईकाला कमी करून द्या भाऊ. पहिले गिऱ्हाईक भाऊ, द्या ना कमी करून.
बोयनी होय भाऊ, बोयनीला कसा हे करणार आहे तुम्हीच सांगा आता.
का जाऊ द्या, द्या भाऊ, जाऊ द्या.
अजून काय पाहिजे होतं?
अजून आपल्याला अननस.
अं, तुमचे अडीचशे रुपये झाले.
दोनशे देतो भाऊ. जाऊ द्या ना भाऊ, का होते, जाऊ द्या भाऊ.
भाऊ नाही भाऊ, बोहिनी होय भाऊ. माझ्याकडे पण माझ्याकडे पन्नास द्या, पन्नास रुपये चिल्लर.
हे घ्या भाऊ. धन्यवाद भाऊ, येतो मग.
या.